नमस्कार, Mumbai Tak च्या या लाईव्ह बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. एक महत्वाची आणि मोठी बातमी घेऊन तुमच्या समोर आम्ही लाईव्ह आलेलो आहोत. बदलापूर शाळेतलं जे अत्याचाराचं प्रकरण होतं, लहान मुलींच्या अत्याचाराचं प्रकरण होतं, त्या प्रकरणामध्ये शाळेच्या ट्रस्टींना अखेर अटक करण्यात आलेली आहे. कालच या म्हणजे आपल्याला कल्पना आहे, याचे एक शाळेचे सचिव आहेत तर दुसरे शाळेचे हे संस्था चालक आहेत, tushar apte आणि uday kotwal अशी त्यांची नावं आहेत आणि ते फरार असल्याचं म्हटलं जात होतं. त्यांची अटक का केली जात नाहीये असे सुद्धा प्रश्न उपस्थित केले जात होते. akshay shinde या आरोपीचा एन्काउंटर झाल्यानंतर हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न सुरू आहे असेही आरोप हे मधल्या काळामध्ये झालेले होते. मात्र अखेर tushar apte आणि uday kotwal या दोघांनाही अटक जी आहे ती आता करण्यात आलेली आहे. काही वेळापूर्वीच ठाणे पोलिसांनी ही कारवाई केलेली आहे. या सगळ्या संदर्भात नेमका पोलिसांनी हे कशा पद्धतीने केलेलं आहे, अटकेची कारवाई ही कशी झालेली आहे, काय पुढे होऊ शकतं, या सगळ्या संदर्भात माहिती देण्यासाठी आपल्यासोबत आपले प्रतिनिधी दिव्येश सिंग सुद्धा जोडले गेलेले आहेत. दिव्येश सर, कोणी ही कारवाई केलेली आहे, कुठून आपटे आणि कोतवाल यांना अटक झालेली आहे, काय या कारवाई संदर्भातली अधिकची माहिती आहे?
अनुजा, जसं तुम्ही सांगितलं की tushar apte आणि uday kotwal हे ऑगस्ट महिन्यापासून वॉन्टेड होते. म्हणजे SIT ने यांना SIT ने जेव्हा केस टेक ओव्हर केली बदलापूर पूर्व पोलीस स्टेशन कडून, तेव्हा जेव्हा त्यांनी इन्व्हेस्टिगेशन सुरू केली तेव्हा त्यांनी कॉलेजचे ट्रस्टीजला पोक्सोच्या सेक्शन अंतर्गत त्यांनाही आरोपी बनवला होता. पण tushar apte आणि uday kotwal हे अटक झाले नव्हते. आज त्यांना कर्जतमध्ये एका ठिकाणी अटक केला गेलाय. म्हणजे बदलापूर पोलिसांना एक कॉन्फिडेन्शियल माहिती भेटली होती, गोपनीय माहिती भेटली होती आणि त्याप्रमाणे त्यांनी तिकडे रेड केली आणि तिकडून त्यांनी uday kotwal आणि tushar apte यांना कस्टडीमध्ये घेतला. त्यानंतर त्यांनी आत्ता SITच्या टीमला uday kotwal आणि tushar apte यांना हँडओव्हर केलाय. ते इतके दिवस ते कर्जतमध्येच होते का दुसऱ्या ठिकाणी होते ते अजून इन्व्हेस्टिगेशन मध्ये समोर येणार, पण आज त्यांना कर्जतमधून अटक केला गेलाय आणि कर्जतहून त्यांना बदलापूरला आणलं गेलं आणि त्यानंतर SITच्या टीमला कळवलं गेलं आणि SITच्या टीमला आम्ही वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांशी बोललो, ठाणे पोलीसचे अधिकारी, आणि त्यांनी हे कन्फर्म केलं की आम्ही SIT ला हँडओव्हर केलं आहे tushar apte आणि uday kotwal यांना आणि पुढची जी इन्व्हेस्टिगेशन आहे ती SIT करणार. SIT ने या केसमध्ये चार्जशीट ही फाईल केली आहे आणि तुम्हाला आठवत असेल की 4 आठवड्याच्या आत SIT ने या केसमध्ये चार्जशीट फाईल केली. SITची अध्यक्षता हे IG Aarti Singh करत होत्या आणि त्यांच्या अध्यक्षतेमध्ये ही इन्व्हेस्टिगेशन झाली. त्यांनी स्वतःही काही स्टेटमेंट्स रेकॉर्ड केले, ते स्वतःही विक्टिम्सला भेटले आणि त्यानंतर 4 आठवड्याच्या आतमध्ये त्यांनी चार्जशीट फाईल केली कल्याण कोर्टात akshay shinde विरुद्ध. akshay shinde याचा मागच्या महिन्यामध्ये एन्काउंटर झाला, जेव्हा त्याच्यावर एक दुसरी केस रजिस्टर केली होती त्याच्या पहिल्या मिसेसनी, त्यानंतर अनैसर्गिक ह्याच्याबद्दल, आणि त्यामध्ये ठाणे क्राईम ब्रांच सेंट्रल युनिटची टीम जेव्हा त्याला कस्टडीमध्ये घेऊन चालली होती, तळोजा जेलमधून ठाणे क्राईम ब्रांचला त्याला घेऊन चालले होते, तेव्हा त्यांनी एका इन्स्पेक्टर API ची रिव्हॉल्वर खेचून घेतली आणि त्यातनं 3 बुलेट्स त्यांनी फायर केले. त्यात एक रिटॅलिटरी फायर म्हणजे स्वतःच्या बचावासाठी संजय शिंदे PI यांनी फायर केला आणि तो त्याच्या डोक्यात लागला आणि त्यामुळे रक्तस्रावामुळे त्याची मृत्यू झाली असा पोस्टमॉर्टम मध्ये म्हटलं गेलं.
हो. दिवेश सर, खरं तर या प्रकरणामध्ये तुम्ही आता उल्लेख केलेला आहे बदलापूर अत्याचार प्रकरणातला आरोपी, मुख्य आरोपी होता तो akshay shinde आणि जे लहान मुलींवर अत्याचार झालेले होते त्या प्रकरणामध्ये akshay shinde याच्यावर पॉक्सो अंतर्गत सुद्धा गुन्हा दाखल झालेला होता. सो अत्याचाराच्या प्रकरणाशी थेट संबंध हा आरोपी या नात्याने akshay shinde याच्यावर लावला जात होता. पण हे जे शाळेचे संस्थाचालक आहेत किंवा तसंच सचिव जे आहेत त्यांचं या प्रकरणामध्ये नेमकं कनेक्शन काय होतं? मधल्या काळामध्ये 1.5 महिना होऊन गेलेला आहे. सो आपल्या प्रेक्षकांच्या माहितीसाठी की या दोघांवर नेमके काय आरोप आहेत, कुठली कलम सेक्शन्स यांच्यावर लावण्यात आलेली आहेत आणि कसं पुढचं कारवाईचं स्वरूप साधारणतः या कलमांनुसार असू शकतं?
पोक्सोच्या अंतर्गत त्यांच्यावर पोक्सो अधिनियम मध्ये म्हणजे तुम्ही एका हा स्वच्छतागृहामध्ये कामाला होता आणि तिकडे त्याला जायची परवानगी कोणी दिली, तिकडे त्याचा जायची परवानगी कशी दिली गेली? हा मुलींचा स्वच्छतागृह होता आणि तिकडे त्याला त्या शाळेत ठेवून त्या शाळेत सर्व्हिसवर किंवा कंत्राटीवर तुम्ही ठेवला होता, पण त्याला तिकडे नेमणूक कोणी केली त्याबद्दल जे केअरलेसनेस झाला किंवा ती नेग्लिजन्स झाली आणि त्यामुळे हा प्रकार घडला. हा मोठा नेग्लिजन्स आहे आणि त्यामुळे हा प्रकार घडला. 2 मुली याच्या बळी पडले आणि त्यामुळे पोक्सो अंतर्गत शाळेचे जे संस्थापक होते आणि शाळेचे जे सेक्रेटरी आहेत त्यांच्यावर हा केस नोंदवला गेला होता आणि त्यांनी त्याचा बॅकग्राऊंड व्हेरिफिकेशन केला होता का आणि मुलींच्या स्वच्छतागृहामध्ये हा माणूस काय करत होता त्याबद्दल ही सेक्शन पोक्सोच्या सेक्शन अंतर्गत हा केस रजिस्टर केला गेला होता आणि त्यामुळेच हे जे कॉलेज स्कूलचे ट्रस्टीज होते त्यांचा मोठा नेग्लिजन्स होता, निष्काळजीपणे, आणि त्यामुळे त्यांच्यावर हा केस रजिस्टर केला गेला होता आणि तेव्हापासून ते फरार होते. आज त्यांना पकडलं गेलंय, आज त्यांना अटक केली गेली आहे आणि SIT ला हँडओव्हर केलं गेलं आहे.
23 सप्टेंबरला, खरं तर इथे हाही उल्लेख करणं गरजेचं आहे, ते म्हणजे 23 सप्टेंबरला akshay shinde याचा एन्काउंटर झालेला होता, त्याच दिवशी त्याचा मृत्यू झालेला होता आणि त्याच्यानंतर आज आता 2 तारीख आहे, म्हणजे जवळपास 10 दिवसांनंतर akshay shindeच्या एन्काउंटरच्या 10 दिवसांनंतर आपटे आणि कोतवालना अटक झालेली आहे आणि हे प्रकरण घडलेलं आहे ऑगस्टच्या साधारण 12 तारखेच्या सुमारास. सो ते जर आपण पकडलं तर साधारणतः 2 महिन्यानंतर आपटे आणि कोतवाल यांना अटक झालेली आहे. पण दिवेश सर, याच्यामध्ये एक गोष्ट महत्वाची दिसून येते ती म्हणजे की हे दोघेही एकत्र असणं, दोघांनाही एकाच वेळेला अटक होणं, याच्यावरनं सुद्धा थोडा संशयास्पद आहे. सो याबद्दल काही माहिती मिळू शकलेली आहे का? दोघं काही एकमेकांचे थेट नातेवाईक नाहीत, एकमेकांचे काही भाऊ नाहीयेत की ते एकाच घरात सापडतील. ते दोघेही एकाच ठिकाणी भेटणं, एकाच ठिकाणी त्यांना अटक होणं हे थोडं संशयास्पद दिसून येतं का?
बघा, दोघांवरही केस एकत्र रजिस्टर करण्यात आला होता आणि त्यांना जेव्हा समजलं की आमच्यावर केस रजिस्टर झाली आहे तेव्हा दोन्ही एकत्र पळून गेले होते, एकत्र फरार झाले होते. आणि त्यानंतर जेव्हा पोलिसांनी कारवाई सुरू केली, त्यांचा शोध सुरू केला, तेव्हा ते सकट म्हणजे दोन्ही बरोबर होते, uday kotwal आणि tushar apte. आणि त्यामुळेच दोन्ही म्हणजे SIT लाही सापडले नाही किंवा लोकल पोलीसला सापडले नाही. पण आत्ता त्यांना आज शोध केल्यानंतर म्हणजे गोपनीय इन्फॉर्मेशन बदलापूर पोलीस यांना भेटली होती आणि त्यावर ऍक्ट करून बदलापूर पोलिसांनी एक रेड केली आणि त्यात दोघांना पकडलंय आणि दोघांना आता SIT ला हँडओव्हर केलंय.
पुढे काय होऊ शकतं? म्हणजे साधारणतः अटक केल्यानंतरची पुढची प्रक्रिया काय असते? त्यांना आता रात्री ही उशिरा अटक झालेली आहे, अटकेची वेळ काही समजू शकलेली आहे का की कधी अटक करण्यात आलेली आहे? आणि साधारणतः पुढे मेडिकल टेस्ट, कोर्टात हजर करणं वगैरे या सगळ्या प्रक्रिया असतात. सो आता त्यांना अटक करण्यात आलेली आहे, तिथून त्यांना कुठे आणलं जाईल, कुठल्या पोलीस स्टेशनला आणलं जाईल आणि त्याच्यानंतर पुढचं कोर्स ऑफ ऍक्शन कशी असते, म्हणजे त्यांचे मेडिकल टेस्ट किंवा कोर्टात हजर करण्यासंदर्भात त्यांना कुठल्या कोर्टात हजर केलं जाऊ शकतं?
कोर्टाला हजर करण्या अगोदर त्यांचा मेडिकल टेस्ट केला जाईल आणि त्यानंतर त्यांना कोर्टात हजर केलं जाईल. तेव्हा कोर्टात जी SIT ची टीम आहे ते त्यांची कस्टडी मागतील, त्यांचा रिमांड मागतील आणि कस्टडीमध्ये परत त्यांची इंटरोगेशन होणार की ते akshay shindeला ओळखत होते का, akshay shindeची नेमणूक कशी झाली, तो तिकडे कामावर कसा आला. अगोदर ही काही ऑपोजिशन पार्टीजनी असा एलिगेशन केला होता की tushar apte हे akshay shindeला अगोदरपासून ओळखतात, तो त्यांच्या फार्म हाऊसमध्ये कामाला होता, पण ते अजूनही म्हणजे पोलीस इन्व्हेस्टिगेशन मध्ये समोर आलेला नाहीये. त्याबद्दल पोलीस इन्व्हेस्टिगेशन करतील, त्याबद्दल काय खरं आहे ते समजून घेतील आणि त्यानंतर ती पुढची इन्व्हेस्टिगेशन करतील आणि पुढे कस्टडीमध्ये घेतल्यानंतर त्यांची इंटरोगेशन केल्यानंतर ते त्यांच्यावरही चार्जशीट फाईल करतील.
एक शेवटचा प्रश्न दिवेश सर तुम्हाला, आणि त्याच्यानंतर मला काही रिॲक्शन्स आलेल्या आहेत नेत्यांच्या, त्या सुद्धा प्रेक्षकांसमोर ठेवायच्या आहेत. पण एक शेवटचा प्रश्न तुम्हाला, या दोघांवरही पॉक्सो अंतर्गतच गुन्हे दाखल झालेले आहेत का? असतील तर ती कुठली कलमं आहेत? त्याच्या पलीकडे सुद्धा भारतीय न्याय संहितेमधली सुद्धा काही कलमं आहेत का? आणि तसंच या दोघांच्या अटकेवरनं सुद्धा राजकारण झालेलं होतं, सो त्याच्या मागची काय म्हणजे काय त्याच्या मागचे लिंक्स आहेत? या शाळेचे संबंध हे संघ भाजपसोबत असल्याचे सुद्धा आरोप झालेले होते, सो या दोघांची नेमकी बॅकग्राऊंड काय आहे?
बघा, tushar apte यांचा म्हणजे तुम्ही बॅकग्राऊंड बद्दल विचारला तर tushar apte यांचा जर का सोशल मीडिया पेज बघितलं तर असं समजून येतो की ते अंबरनाथ तालुक्यामधील भाजपचे कार्यकर्ते होते किंवा भाजपचे नेते होते अंबरनाथ तालुक्यातले. कोतवाल हेही कुठेतरी काही पॉलिटिकल फंक्शन्स मध्ये दिसून येतात, काही पिक्चर्स मध्ये दिसून येतात, पण त्यांचा डायरेक्ट काही नाव समोर आलेला नाहीये. पण tushar apte यांचा संबंध भाजपशी समोर आलाय. सोशल मीडियामध्ये जे अवेलेबल आहे म्हणजे त्यांचा जो पेज आहे किंवा त्यांचा जो पेज होता, अगोदरही आम्ही मुंबई तकवरती बातमी दाखवली होती की tushar apte यांचा भाजपशी काय संबंध आहे. आणि त्यानंतर आता त्यांच्यावर जी सेक्शन्स आहेत ते पोक्सो अधिनियम अंतर्गत आहेत आणि त्यामुळे आता नक्की क्लिअर नाही केलं SIT ने की त्यांच्यावर काय सेक्शन लावले, पण निष्काळजीपणा, नेग्लिजन्स हा सेक्शन त्यांच्यावर नक्कीच आहे आणि त्यामुळे पुढे जी कारवाई होणार ते पोक्सो अंतर्गतच होणार.
खूप खूप धन्यवाद दिवेश सर, तुम्ही या सगळ्या संदर्भातली आताची लेटेस्ट अपडेट्स आपल्या प्रेक्षकांना दिली त्याबद्दल. पुढचे सुद्धा अपडेट्स तुमच्याकडनं जाणून घेऊ, तुर्तास धन्यवाद. तर दिवेश सिंग आपले प्रतिनिधी आपल्याला याबद्दल माहिती देत होते. आत्ताच काही वेळापूर्वी ही अटक झालेली आहे. उद्या त्यांना कोर्टात सुद्धा हजर केलं जाईल. तत्पूर्वी त्यांची मेडिकल टेस्ट जी आहे ती सुद्धा केली जाणार आहे. मात्र याच्यामध्ये प्रतिक्रिया सुद्धा आलेल्या आहेत. काल सुद्धा कोर्टाने याच्यावर ताशेरे ओढलेले होते या सगळ्या प्रकरणामध्ये, कारण की या दोघांकडनं सुद्धा अटकपूर्व जामिनाची मागणी जी आहे ती कोर्टामध्ये करण्यात आलेली होती, तो अर्ज करण्यात आलेला होता. त्यावर कोर्टाने म्हटलेलं होतं की आरोपींना ईमेल आणि व्हॉट्सअपद्वारे नोटिसा बजावण्याशिवाय आणि अटकपूर्व जामिनाला विरोध करण्याशिवाय SIT ने शोध घेण्यासाठी प्रयत्न केल्याचं दिसून येत नाहीये, हे कोर्टाचे ताशेरे होते. आरोपींना पकडण्यासाठी पोलीस कोणत्याही थराला जातात असं असताना या दोघांचा छडा लावणं पोलिसांना अद्याप कसं काय शक्य झालेलं नाहीये, हा सुद्धा प्रश्न याच्यामध्ये कोर्टाने उपस्थित केलेला होता. याचवरून म्हणजे याच गोष्टीचा हीच बातमी शेअर करत जितेंद्र आव्हाड जे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार आहेत मुंब्रा कळव्याचे, त्यांनी म्हटलेलं आहे की शिंदेचा म्हणजे akshay shindeचा encounter आणि आपटे मात्र अजूनही फरार. ही तपास यंत्रणेची हतबलता आहे की विश्वस्तांसोबत सरकारचं साटलोटा आहे, अशा पद्धतीचे आरोप करण्यात आलेले आहेत. काही दिवसात या विश्वस्तांना अटकपूर्व जामीन मिळाला तरी सुद्धा आश्चर्य वाटायला नको, असं सुद्धा जितेंद्र आव्हाड यांची ही आज सकाळची प्रतिक्रिया होती कोर्टाच्या या ताशेऱ्यांनंतर. मात्र आता जेव्हा यांना अटक करण्यात आलेली आहे आपटे आणि कोतवाल, ज्याच्या संदर्भात वेळोवेळी प्रतिक्रिया या आपण sushma andhare यांच्या पाहिलेल्या आहेत, तर आता सुद्धा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उपनेत्या sushma andhare यांची प्रतिक्रिया आलेली आहे. टीव्ही 9ला दिलेल्या प्रतिक्रियेमध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की या सगळ्या प्रकरणात आरोपी का पकडले जात नाहीत अशी भूमिका वारंवार आपण मांडली. हे दोन्ही आरोपी पकडले गेले आहेत, त्यामुळे मला अपेक्षा आहे की या प्रकरणाच्या तपासाला यश येईल असं sushma andhare म्हणतायत. या प्रकरणात एक याचिका करण्यात आली आहे, त्यामध्ये तस्करी आणि चाइल्ड पोर्नोग्राफीचे अनेक गोष्टी नमूद करण्यात आलेल्या आहेत. या संदर्भातील सुद्धा काही खुलासे पुढे येतील अशी अपेक्षा आहे असं सुद्धा sushma andhare यांनी म्हटलेलं आहे. एक मोठी माहिती सुद्धा त्यांच्याकडनं इथे देण्याचा प्रयत्न झालेला आहे की याच्यामध्ये चाइल्ड पोर्नोग्राफीचे सुद्धा अनेक गोष्टी नमूद करण्यात आलेल्या आहेत. नुकताच सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा एक निर्णय दिलेला होता ज्याच्यामध्ये त्यांनी म्हटलेलं होतं अर्थात चाइल्ड पोर्नोग्राफी ही बॅन आहेच, मात्र त्याचं पझेशन ठेवणं हे सुद्धा चूक आहे. जसं ते शूट करणं हे चुकीचं आहे, त्याच पद्धतीने त्याचं पझेशन ठेवणं म्हणजे त्या सगळ्या गोष्टी आपल्याकडे बाळगणं, त्या ऑनलाईन पाहणं, या सगळ्या गोष्टी सुद्धा कायदेशीर कारवाईच्या अंतर्गत येतात. कायदेशीर कारवाई त्याच्यामध्ये होऊ शकते. त्याच्यामुळे इतके महत्वाचे हे निर्णय आलेले असताना आता सुद्धा sushma andhare यांच्याकडनं हा आरोप करण्यात आलेला आहे की मानवी तस्करी आणि चाइल्ड पोर्नोग्राफीचे अनेक गोष्टी एका प्रकरणामध्ये याचिका जी करण्यात आलेली आहे त्याच्यातनं यामध्ये दिसून आलेले आहेत, त्यामुळे या संदर्भातले खुलासे समोर येतील असं sushma andhare म्हणतायत. गेल्याच आठवड्यामध्ये सोमवारी म्हणजे 23 सप्टेंबरला आपल्याला कल्पना आहे की akshay shinde याचा एन्काउंटर झालेला होता. याच ठाणे जिल्ह्यामध्ये मुंब्रा इथे त्याचा एन्काउंटर झालेला होता आणि त्याच्यानंतर विरोधकांनी मात्र आरोप करायला सुरुवात केलेली होती की या प्रकरणातले खरे सूत्रधार किंवा या प्रकरणात ज्यांचा हात होता त्यांना सांभाळून घेण्यासाठी ते अडकायला नको याच्यासाठी जो त्यातला मधला दुवा होता ते म्हणजे akshay shinde, तो कदाचित या दोघांची पोलखोल करू शकला असता आणि म्हणून akshay shinde याला मारण्यात आलेला आहे का असा सवाल, असा संशय हा विरोधकांकडून उपस्थित करण्यात आलेला होता. आणि akshay शिंदेचं encounter करून एक प्रकारे हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न सुरू आहे, आपटे आणि कोतवालला वाचवण्याचा प्रयत्न सुरू आहे, कारण या शाळेचे आणि संघाचे आणि शाळेचे संबंध असल्यामुळे, भाजपचे संबंध असल्यामुळे या सगळ्या गोष्टी केल्या जात आहेत असा आरोप हा विरोधकांनी केलेला होता. मात्र 10 दिवसांमध्येच आपल्याला पाहायला मिळतंय की आता आपटे आणि कोतवाल या दोघांनाही अटक करण्यात आलेली आहे. अर्थात याच्यामध्ये काही प्रतिक्रिया जशा पाहिल्या जात आहेत त्याच्यामधनं दिसून येते, म्हणजे अनेक जण याच्यामध्ये प्रतिक्रिया व्यक्त करताना हे म्हणतायत, एकाने वरती कॉमेंटमध्ये सुद्धा हे म्हटलेलं होतं की काय गंमत आहे, इंडी कार्टून टीव्ही म्हणून त्यांचं म्हणणं आहे की काय गंमत आहे की दोघेही आरोपी एकाच वेळी सापडलेले आहेत, हे आम्हाला मूर्ख समजलं जात आहे का, याचं ज्वलंत उदाहरण आहे असं त्यांचं म्हणणं आहे. संजय आळवडेकर म्हणतायत की महाविकास आघाडीचं अभिनंदन हा विषय त्यांनी वारंवार लावून धरला त्याबद्दल.
काहींनी असं सुद्धा वरती कोर्टाचे सुद्धा आभार मानलेले आहेत. भरत सरुकटे यांचं म्हणणं आहे की धन्यवाद फक्त कोर्टाचे. जाता जाता कोर्टाने सुद्धा काय म्हटलेलं होतं हे लक्षात घ्यायला हवं. आणि तसंच या चौकशीच्या समितीबद्दल सुद्धा या बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणामधला आरोपी हा जो akshay shinde आहे त्याचं जे एन्काउंटर झालं त्या प्रकरणामध्ये सुद्धा चौकशी करण्यासाठी राज्य सरकारने नुकतंच अलाहाबाद हायकोर्टाचे माजी मुख्य न्यायमूर्ती जे आहेत दिलीप भोसले यांची समिती नियुक्ती केलेली आहे आणि आयोगाला आपला अहवाल सादर करण्यासाठी सुद्धा 3 महिन्यांचा कालावधी देण्यात आलेला आहे. त्यामुळे या एन्काउंटर प्रकरणाची सुद्धा चौकशी ही आता लावण्यात आलेली आहे. दिलीप भोसले ती करणार आहेत आणि त्याच्यासाठी 3 महिन्यांचा कालावधी आहे. उच्च न्यायालयाने सुद्धा सरकार आणि पोलिसांकडे स्पष्टीकरण मागितल्यानंतर हा आयोग नियुक्त केला असल्याचं सुद्धा याच्यामधून दिसून आलेलं आहे. हा आयोग सुद्धा आपल्या अहवालामध्ये काय म्हणणार याच्याकडे सुद्धा अर्थात लक्ष ठेवावं लागणार आहे. महत्वाचं म्हणजे की हे विश्वस्त अजूनही गायब का, हा सवाल काल कोर्टाने उपस्थित केलेला होता. पोलिसांच्या तपासावर एक प्रकारे प्रश्न उपस्थित केलेले होते आणि त्याच्यानंतर काल कोर्टामध्ये म्हटलेलं होतं सरकारच्या वकिलांनी की 2 आरोपी हे अद्यापही फरार आहेत, ज्यांचं नाव इथे आपटे आणि कोतवाल ज्यांच्या संदर्भात आपण बोलतोय. काल सरकारी वकिलांनी हेच सांगितलेलं होतं की आरोपी फरार आहेत, त्यांना शोधण्यात आम्हाला अजून यश आलेलं नाही. ज्याच्यावर कोर्टाने म्हटलेलं होतं की या प्रकरणामध्ये पोलिसांनी या आधी सुद्धा नीट काम केलं नाही. या प्रकरणामध्ये, बदलापूरच्या प्रकरणामध्ये पोलिसांनी या आधी सुद्धा नीट काम केलं नाही, कारण आरोप असेही झालेले होते की हे पालक ज्या वेळेला तक्रार द्यायला पोलिसांकडे गेलेले होते त्यावेळेला त्याची गंभीररित्या दखल घेण्यात आली नाही. सो इथे कोर्टाने म्हटलेलं आहे की याच प्रकरणात, बदलापूरच्या प्रकरणात या आधी सुद्धा पोलिसांनी नीट काम केलं नाही आणि आताही करत नाहीयेत. फरार आरोपींच्या जामिनाची तुम्ही वाट पाहत आहात का, हाही प्रश्न कोर्टाने विचारलेला आहे. आणि शाळेच्या सीसीटीव्ही छेडछाड झाल्याचं आमचं मत आहे असं कोर्टाने गंभीर निरीक्षण इथे नोंदवलेलं होतं. ट्रस्टींना घटनेची कल्पना असूनही लपवण्याचं काम झालेलं आहे हेही कोर्टाने इथे म्हटलेलं आहे. जो गंभीर स्वरूपाचा आरोप आहे, जसं आपल्याकडे म्हणतात की एखाद्याने गुन्हा केला तो म्हणून तो जसा गुन्हेगार असतो तसंच त्या गुन्हेगाराला मदत करणारी व्यक्ती ही सुद्धा तितकीच गुन्हेगार असते, हे आपण जसं म्हणत असतो इथे तेच आहे की akshay shinde याच्यावर अत्याचार केल्याचे आरोप होते, मात्र हे प्रकरण उजेडात आल्यानंतर सुद्धा शाळेने त्याच्यावर कुठलीही कारवाई न करणं, ते प्रकरण पोलिसांपर्यंत न पोहोचवणं, याच्यामुळे शाळेचे ट्रस्टी जे आहेत म्हणजे इथे सचिव आणि संस्था चालक जे आहेत त्यांच्यावर हे आरोप लावण्यात आलेले होते, म्हणूनच त्यांच्यावर सुद्धा ही कारवाई झालेली आहे. आणि या सगळ्या प्रकरणामध्ये प्रकरण दाबण्याचा प्रयत्न सुरू होता का असेच आरोप हे या निमित्ताने झालेले होते. स्पेशली की या प्रकरणामध्ये akshay shindeला ज्यावेळेला हायर करण्यात आलं ते काम करण्यासाठी स्वच्छता कर्मचारी म्हणून त्यावेळेला त्याची बॅकग्राऊंड चेक न करणं हा शाळेचा एक प्रकारे त्याच्यामध्ये ढिसाळपणा पाहिला जात होता. आणि तसंच शाळेतले सीसीटीव्ही हे नसणं, जसं इथे कोर्टाने सुद्धा म्हटलेलं आहे की शाळेच्या सीसीटीव्ही मध्ये छेडछाड झाल्याचं आमचं मत आहे, हे सुद्धा एक गंभीर निरीक्षण आहे. आणि म्हणून हे सगळे जे शाळेच्या बाजूने जे लूप होल्स आहेत त्याबद्दल सुद्धा शाळेच्या संस्थाचालक आणि तसंच सचिवांवर ही कारवाई होताना आपल्याला पाहायला मिळते. आता या प्रकरणामध्ये पोलीस या पुढच्या 24 तासांच्या आत नियमाप्रमाणे एखाद्या आरोपीला अटक केल्यानंतर पुढच्या 24 तासांच्या आत त्याचं मेडिकल चाचणी जी आहे, वैद्यकीय तपासणी जी आहे ती करणं अपेक्षित असतं, जी उद्या केली जाईल आणि कोर्टात हजर करण्याच्या पूर्वी ती केली जाते आणि कोर्टात तो मेडिकल रिपोर्ट सुद्धा दाखवला जातो आणि त्याच्यानंतर कोर्ट ठरवतं या संबंधित आरोपींना, म्हणजे या केसमध्ये दोन आरोपी आहेत तर त्यांना पोलीस कोठडी द्यायची की न्यायालयीन कोठडी. सुरुवातीला साधारणतः पोलीस कोठडी मिळते. सो उद्या कोर्ट नेमकं या संदर्भामध्ये काय निर्णय घेतं, कोर्टात हजर केलं जाऊ शकतं, त्यांना कल्याण कोर्टामध्ये हजर केलं जाऊ शकतं आणि तिथे त्यांना पोलीस कोठडी दिली जाते का दिली जाते तर ती किती दिवसांची दिली जाते याच्यावर सुद्धा लक्ष असणार आहे. आणि तसंच या सगळ्या संदर्भामध्ये कशा पद्धतीने अटक करण्यात आलेली आहे, पोलिसांना ही माहिती कशी मिळालेली आहे याबद्दलची ही प्राथमिक माहिती जी आहे ती आता आम्ही तुमच्यासमोर ठेवलेली आहे. याबद्दल पोलीस उद्या सविस्तर सुद्धा कोर्टात सांगतील. जे पोलीस आपल्याला अगदी कालपर्यंत सांगत होते की आरोपी फरार आहेत, त्यांना पकडण्यामध्ये यश येत नाहीये, ते या पुढच्या म्हणजे या साधारण मधल्या 24 तासांमध्ये पोलिसांना कसं शक्य झालेलं आहे, दोन्ही आरोपी एकाच ठिकाणी कसे काय सापडलेले आहेत याबद्दल पोलीस सुद्धा जशी सविस्तर माहिती देतील तीही आम्ही तुमच्यासमोर ठेवणार आहोत. तुर्तास आम्ही इथेच थांबत आहोत. मात्र या सगळ्या घटनेसंदर्भात, प्रकरणासंदर्भात सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही mumbaitak.in ही आमची वेबसाईट सुद्धा पाहू शकता. या आधी सुद्धा या प्रकरणात काय काय घडलेलं आहे हे जाणून घेण्यासाठी आणि तसंच पुढचे अपडेट सुद्धा जाणून घेण्यासाठी मुंबई तकचं आमचं चॅनल नक्की बघा. तुर्तास आम्ही इथेच थांबत आहोत.